गिरगावमध्ये ऊस लागवडीदरम्यान महिला शेतकऱ्यांचं परंपरागत गीत, ग्रामीण संस्कृतीचं जिवंत दर्शन. करवीर तालुक्यातील गिरगाव इथं ऊस लागवडीचं काम सुरू असताना ग्रामीण भागातील जुनी शेती परंपरा पुन्हा एकदा जिवंत होत असताना दिसली. शेतात काम करत असताना सदृश पारंपरिक शेतीगीत गात ऊस लागवड करणाऱ्या महिलांचा प्रसंग पाहणाऱ्यांच्या नजरा खिळवून ठेवणारा ठरला.
उसाचा ग कोईच नव फुकाचा पाकायाचा,
नव फुकाचा ग,
नव फुकाचा पाकायाचा,
नव फुकाचा ग,
फुकाचा ग पाकायाचा, माझ्या त्या
बाळायाचा, घाम गळीला लाकायाचा, घाम गळी लाग,
घाम गळाला
लाकायाचा, घाम गळी लाग.
महिलांसह इतर शेतकरी महिला हजर होत्या. ऊस लावणी करताना महिलांनी पारंपरिक शेतीगीतं म्हणत कामाचा ताल धरला आणि ग्रामीण संस्कृतीचा सुंदर आविष्कार अनुभवायला मिळाला. पूर्वी ग्रामीण भागात अशा पद्धतीनं सामूहिक काम आणि त्यासोबत गाण्याची परंपरा सर्वत्र पाहायला मिळत असे. मात्र आधुनिक तंत्रज्ञान, यांत्रिकीकरण आणि बदलत्या जीवनशैलीमुळे अशा परंपरा आता क्वचितच दिसतात. त्यामुळे गिरगाव येथील हा प्रसंग ग्रामीण सांस्कृतिक वारशाची आठवण करून देणारा ठरलाय. नवसंकेत न्यूजसाठी गिरगावहून संभाजी साळुंखे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.